ॐ वन्दे स्वरूपानन्दं सोऽहं बोधप्रदायकं ज्ञानेश्वरावताराय आत्मतृप्ताय ते नमः. आदरणीय स्वामी भक्त व.दा. भट लिखित स्वामी म्हणे अमलानंदा या ग्रंथाचं वाचन आपण ऐकत आहोत. आज ऐकूया या ग्रंथातील पुष्प सातवे भाग दुसरा. दुपारी 4 वाजता श्री मामा, मामांचे चिरंजीव पुरुषोत्तम आणि मित्र श्री रामभाऊ केळकर श्रींच्या दर्शनासाठी खोलीत गेले. सर्वांनी नमस्कार केल्यावर तिघेही बाकावर बसले. नंतर श्री मृदू आवाजात मामांना म्हणाले, आता मी काही वाचत नाही आणि लिहितही नाही आणि तुम्हाला सुद्धा आता काय लिहावयाचं आणि वाचावयास सांगायचं. आता तुम्ही आम्ही केवळ भेट व्हावी म्हणून एकत्र येऊन बोलावयाचं. नंतर श्री चिरंजीव पुरुषोत्तमशी बोलले, त्याच्या नोकरीची वगैरे चौकशी केली. नंतर त्यास म्हणाले, आपल्या वाट्याला आलेलं ऑफिसचं काम असो, सांसारिक कार्य असो, अगदी उत्तम तऱ्हेनं करून परत अलिप्तपणे राहावं. तुम्ही जुनी नाटकं पाहिलीत की नाही कोण जाणे, पण आम्ही संशय कल्लोळ वगैरे नाटकं पाहिली आहेत. संशय कल्लोळमधील फाल्गुनरावांच्या भूमिकेत श्री गणपतराव बोडस इतके पूर्ण समरस होत की रंगमंचावर प्रेक्षकांना ते बोडस आहेत असं न वाटता अगदी फाल्गुनराव हीच व्यक्ती वाटत. तरी पण बोडस आतून बोडसच असत. आपलं पाण्यात पडलेलं प्रतिबिंब भिजलेलं भासतं तरी आपण अगदी पूर्ण कोरडेच असतो. त्या पाण्यापासून संपूर्ण अलिप्त असतो. तसंच चालता बोलता संसारातील हर एक गोष्टी करताना आतून अलिप्तपणं साक्षीत्वानं म्हणा, मी निराळा आहे, सतचित आनंदरूप शिव आहे, सहा अहम सोहम आहे असा भाव दृढ विश्वास सतत ठेवावा. म्हणजे हळूहळू एक प्रकारचा आनंद आपोआपच प्रत्ययास येऊ लागेल. अशा विचारानं आपोआपच प्रगती होईल. असो.
श्रींनी अशाच आशयाचं एक पत्र श्रीयुत विष्णू भट यांना दिनांक 25 जून 1967ला पाठवलं आहे. ते इथं ऐकणं संयुक्तिक होईल. ते असं: रंगभूमीवर खेळे कोणी नटुनी राजा रंक, परी मी अमका असे ओळखे निजांतरी निशंक. कधी मधुरतर लकेर मारी कधी करी आक्रोश, समयोचितसा अभिनय करुनी रसिका देई तोष. तद्वत जगती जशी भूमिका तसा दिसो व्यवहार, परी अंतरी आत्मरूप मी असा असो निर्धार. नंतर श्रींनी चिरंजीव पुरुषोत्तमला त्यांच्या छातीला कान लावण्यास सांगितलं. पुरुषोत्तमला सोहम स्पष्ट ऐकू कसा येतो ते बघ म्हणाले. आज इथेच थांबूया. यानंतरचा भाग आपण उद्या ऐकूया. श्रीमत् सच्चिदानंद सद्गुरू श्री स्वामी स्वरूपानंद महाराज की जय. श्रीमत् सच्चिदानंद सद्गुरू श्री स्वामी अमलानंद महाराज की जय. हरि ओम तत्सत.